फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकास मधुमेहिस वेट मॉनिटरिंग हनुमान मंदिर शेजारी नेहरू नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार अभिजित पानसे कोकण पदवीधर मतदार संघासाठी उमेदवारी अर्ज भरणार नाही नितीन सरदेसाई देवेंद्र फडणवीस स्वतः विनंती केल्यामुळे अभिजित पानसे हे कोकण पदवीधर मतदारसंघाचा उमेदवारी अर्ज भरणार नाहीत निवडणुकीची तयारी चांगल्या प्रकारे झाली होती या निर्णयाचा पक्षासाठी काय फायदा होणार ते भविष्यात कळेलच विनंतीला मान देत त्यामुळे अभिजित मा पानसे अर्ज भरणार नाही आहेत मन सैनिक हा राज ठाकरेंच्या आदेशाचं पालन करतो अभिजित नाही त्यामुळे निरंजन डावखरे हेच भाजपचे उमेदवार असणार मोदींच्या शपथविधीला राज उपस्थित राहणार की नाही नाही हे संध्याकाळी राजसाहेबांची याच विषयावरची भेट घेतलेली होती आणि त्या भेटीमध्ये त्यांनी अत्यंत वैयक्तिक विनंती केलेली होती राजसाहेबांना की पदवीधर मतदारसंघाची जी, जी निवडणूक आहे त्यामध्ये निरंजन डावखरे जी जी हे उमेदवार आहेत भाजपकडून आणि आमच्याकडून अभिजित पानसे हे निवडणूक लढवणार होते तर देवेंद्रजींनी स्वतः येऊन जी, ये जी विनंती केली त्या विनंतीला मान देऊन साहेबांनी आज असा निर्णय घेतलेला आहे ते आमचे अभिजित पानसे या निवडणुकीचा अर्ज भरणार नाही फक्त देवेंद्र हे निरंजन डावकरे हेच त्याचे उमेदवार असतील आणि ह्या केवळ ते त्या दिवशी ते, ते, ते आले होते आणि त्याच्याच नंतर मग त्यांची पुन्हा एक दोनदा चर्चा झाली आणि आज सकाळी निरंजन डावकरे आले होते इथे आणि त्यांनी राजसाहेबांचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि त्या निर्णयावरती आज आता शिक्कामोर्तब झालेलं आहे आणि आमचे अभिजित पानसे निवडणूक लढवणार नाही आणि निरंजन गावकर हे ताज्याबद्दल उमेदवार असतील पुन्हा समर्थन देणार का बाबतीत पाठिंबा कायम असणार आहे का असं आहे की त्याबद्दल राजसाहेब स्वतः बोलतीलच पण एक गोष्ट लक्षात आहे की अशा पद्धतीची गोष्ट वारंवार मात्र होणार नाही हे त्यांनी तितकंच सांगितलेलं आहे की देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने विनंती केली त्याला मान देऊन हे जरी झालं असतं तरी आमचा स्वतंत्र पक्ष आहे आणि विविध निवडणुका येत असतात त्यामुळे हो। आ, सर, प, या वेळेला जे काही जो दिलेला आहे की आम्ही उमेदवारी लढवत नाही आहोत हे जरी खरं असतं तरी अशा पद्धतीची गोष्ट वारंवार होणार नाही हे त्यांनी सांगितलं सर सातत्यानं बघायला गेलं तर बिनशर्त पाठिंबा असेल किंवा आज उमेदवारी मागे घेणं असेल हे सातत्यानं मनसेच्या बाबतीत का होत्या या निर्णयापर्यंत काय यावं लागते मनसेला राजकारणामध्ये बऱ्याच वेळेला अनेक गोष्टी अशा असतात की त्याच्यातून पक्षासाठी म्हणून होणारा जो फायदा आहे तो कालांतराने दिसत असतो थी थी हो त्या त्या वेळेची ती ती घटना म्हणजे काय असा त्याचा अर्थ न लावता कदाचित तो दुरा त्यांच्या डोक्यामध्ये तिथे काही असेल त्यासाठी पक्षासाठी ते स्वतःचा विचार करत असतात त्यामुळे तो तुम्हाला होणारा फायदा कदाचित नंतरच्या काळामध्ये करू शकेल पदवीधर मतदारसंघाची तयारी मनसेनं जोरदार केली होती अभिजीत मानसेजी तुमचे उमेदवार आहेत त्यांनी या बाबतीत सातत्यानं कार्यकर्त्यांकडनं नोंदणी करून घेतली होती कुठेतरी ही तयारी झाली नाही म्हणून या निर्णय पण पोचलाय तुम्ही नाही असं अजिबात नाहीये निवडणुकीची तयारी मग ती अगोदर झालेली लोकसभेची असेल किंवा आता झालेली ह्याची तयारी पक्ष म्हणून आम्ही खूप आधीपासून करतो आणि ती चांगल्या प्रकारे झालेली होती आणि तो विषय नसतो ज्या पद्धतीची विनंती त्यांनी केलेली होती त्याला मी तुम्हाला सांगितलं मान दिलेला आहे आणि याचा पक्षासाठी म्हणून जो काय फायदा होणार आहे तुम्हाला नदीत भविष्यकाळामध्ये कळेल झाली होती मात्र असं आहे की जर तर ह्या गोष्टीचा अर्थ नसतो मी तुम्हाला सांगताना अगोदर हेही सांगितलं की यावेळेला जो पाठिंबा त्यांना आता उमेदवारी मागे घेतलेली आहे की उमेदवारी अर्ज भरलेला नाहीये अशी गोष्ट वारंवार होणार नाही हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे ते परवा देवेंद्रजी नाही सांगितलं असेल आजही निरंजन गावकरांनी अत्यंत स्पष्टपणे सांगितलं की अशी गोष्ट वारंवार होणार नाही त्यावेळेला त्यांच्या विनंतीला मान देऊन आज अर्ज भरणार नाही पण सर तयारी करणारे मनसैनिक नाराज होण्याची शक्यता आहे त्यांची नाराजी कशी दूर करणार आता तुम्ही तुम्हाला जर लक्षात असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मनसैनिक आदेशाचं पालन करत असतो आणि त्याचा पूर्ण विश्वास असतो त्यामुळे अशा पद्धतीची शंका जी तुम्हाला येते ती मनसेने येते असं मला वाटत ज्यावेळेला पाठिंबा दिला होता त्यावेळेला अनेक कार्यकर्त्यांमध्ये उघडपणे नाही पण नाराजी होती आता तुम्ही हा निर्णय घेतलाय कुठेतरी कार्यकर्त्यांना गृहीत धरलं जाते मनसेकडून मला असं वाटत नाही मला असं वाटत नाही मी तुम्हाला सांगितलं राजसाहेबांच्या निर्णयावरती आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांचा पूर्णपणे विश्वास असतो ते जे काही करत असतात ते पक्षहिताचं असतं कदाचित त्यावेळेला ते लक्षात येत नसेल पण कालांतराने ते काला होत असतं आणि पक्षाचा फायदा हाच आणि या मनसैनिकांचा फायदा हा त्याच्यामध्ये नक्कीच होत असतो कदाचित तो कालांतराने कळतो त्यामुळे असं मला वाटत नाही याच्यावर की याच्यामध्ये मनसैनिकांचा कुठे नाराजीचा प्रश्न येतो आमचा मनसैनिक हा राजसाहेब जे सांगतात त्या आदेशाचं तंतोतंत पालन करत असतो आजही करतो ही करतो आणि उदय करतो मोदींच्या शपथविधीला राज ठाकरे दिल्लीत उपस्थित राहणार का आजच्या मागे घेतलेला तरी पर्यायी आपण व्यवस्था किंवा पर्यायी आणखी काही बोलणी झालेली आहेत का की जिथे त्यांचं पुनर्वसन होऊ शकेल किंवा एकूणच मनसेला तिथे पुढे स्थान मिळू शकेल पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर